नवजात बालकाच्या आयुष्याला आकार देण्याचं काम ज्याप्रमाणे माता करीत असते, तसंच शहराला आकार देण्याचं काम अभियंते करत असतात आणि कलाकौशल्य आणि निपुण ज्ञानाच्या माध्यमातून शहराला नवनिर्मितीच्या शिखरावर नेत असतात, असं प्रतिपादन कुरुंदवाड शहर बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी यांनी केलं. सर्व अभियंत्यांना शुभेच्छाही त्यांनी दिल्या. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती साजरी करण्यात आली. पालिकेच्या प्रशासकीय इमारतमधील सभागृहात दिल्या. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस अभियंता राजेंद्र गवळी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे भारतातील महान अभियंत्यांपैकी एक होते. त्यांनी आधुनिक भारताची निर्मिती केली आणि देशाला नवं रूप दिलं. त्यांचे अभियांत्रिकी क्षेत्रात असाधारण योगदान आहे. देशभरात बांधलेल्या अनेक नद्यांची धरणं आणि पूल यशस्वी करण्यात विश्वेश्वरय्या यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या महान कार्याबद्दल त्यांच्या सन्मानार्थ त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला. दरवर्षी पंधरा सप्टेंबर हा भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस सर्वत्र अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो, असं राजेंद्र गवळी यांनी सांगितलं. यावेळी अभियंता विष्णुपंत माळी म्हणाले, शहराच्या जडणघडणीत आणि सौंदर्यात अभियंत्यांचं अनमोल योगदान आहे. आज सुंदर शहराला पाहिलं की अभियंत्याच्या योगदानाची जाणीव होतेच, असं मत माळी यांनी व्यक्त केलं. यावेळी प्रशासकीय अधिकारी स्नेहल सोनाळकर, लेखापाल वर्षा कांबळे, लेखापरीक्षक सविता खोत, सहाय्यक कर निरीक्षक शिवमाला भोसले, आवास योजनेचे विराज थोरात, स्थापत्य अभियंता अनिकेत भोसले, दयानंद मालवेकर, अभियंता रविकिरण गायकवाड, कार्तिक बलवान, अल्ताफ फकीर, कृष्णात नारके, आकाश टोणे, संकेत कोथळे, निशिकांत ढाले, नंदकुमार चौधरी आदींसह पालिका अधिकारी, अभियंता, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.